गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
सरपंच नात करा पण पुष्पाचा गुट्टे.
अगं बाई, आता हा छोटा पुष्पा आला का काय?
यो सरपंच कोणी बी इथेच काढायला लागले तुमचे.
आपल्याला दम द्यायला लागला एवढी.
जा सांग जाऊन बापाला.
सागर हो, तुला एक सांगतोय, ताई समोर माझा अपमान करू नको. मला कोणी बोलावलं होतं? तू मला काय म्हणला की आपले तो बाबा गुढीपाडवा आलाय, बक्षीस तात्यांना ठेवलंय. मला माहित आहे का तुम्ही दोघं येऊन बसलाय ते? काय मी हात जोडून सांगतो, मला यातलं काय माहिती नाही.
काय लबाड बोलणं झालं का काय तुमचं? तात्या, तुम्ही आधी बसलाय का मी?
नाही, मी बसलोय ना आधी.
आणि मग तुम्ही दोघं बसलाय तेव्हा मी बसलो.
मग झाला बाद.
अरे ओके, मेंबरच्या नादी लागत्यात. भले भले गेले वाया आणि जुगरूट म्हणते माझी काय वाट. कळलं का?
अहो, काय कळलं का? काय म्हणतात मेंबर?
कोणाला बोलताय तुम्ही?
कुणाला बोलताय म्हणजे?
व्यवस्थित बोला, सरपंच आहे, सरपंच.
नाही ती
खाके आधी परसाद तुम्ही.
तुला का धमकीला का काय? तू नाही मिळण्यावानीच करते बाई, काय कळा ना मला ती. नवऱ्याचं ऐकणं काय करा नाही. ए यार, कुणी दिलाय ती सांग तू.
अहो काय झालंय?
काय?
पाटील आणि सरपंचाच्या घरनं दिला होता परसाद.
आता बायकोला तर काय झालं ना, मग तुमच्या दोघाकडे बघतो. तुम्ही निघायच ना पटक्याच, निघ निघ लवकर, नीट सांगतोय.
प्रसाद आहे,
आणि निघ निघ निघ, बघतो माझा मी. तू निघ निघ लगेच जा म्हणलंय ना तुला, बघतो जा आता. फक्त बायकोलाच काय होती माझ्या, मी सांगतो. आणि चल ग तू यांच्याकडे बघायला. या पाटलं तर सरपंचाचं काय खरं नाही आज.